का म्हणून?
हा.
काय?
हे आमच्यात आज बुवा आणलाय, बुवा खायला या.
आमच्या ताते बुवाने खा याय का खावा.
दाखव की बुवा. का बुवा. तर आज रविवार आहे, रविवारी पार्टी करायला लागलो आम्ही. आणि ही बघा अंडी, किती अंडी आणली देव का. हो का, पाचच्या पाच ट्रे. उग बॉडी होत नाही, असं खावं लागतं या. पाच पाच ट्रे आठवड्याला बोकना होतंय सगळं. हा कसं आहे, हा असं विषय असतंय, दाखवावं लागतंय असं, त्याशिवाय बॉडी होत नाही. तर चला योग्याला देऊ आणि पाडद्याची तयारी लागू आता. बुवा घ्या पटा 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 पटा. योगिता हो हो, खुशा घेऊन चालला बुवा. खुशा हा जा घेऊन द्या, जाऊ लवकर लवकर जावा. चला कार्यक्रम चालू झालेला आहे. योगितन तोंड एकदम मंगळ केलेला आहे. तिचा उपवास असतो, त्याच्यामुळं ही म्हणती मला असलं काही तर करायला होता हो. हे असं आज चिकन 65 करायचं आहे का नाही ग?
कमी पडतंय कॉर्नफ्लॉवर.
हा काय कमी पडतंय?
कॉर्नफ्लॉवर.
हाय.
होय.
कमी पडते म्हणती.
आणा म्हणलं तर काय वाया जात असल्याने आणलं नाही. परत म्हणायचं तो
हा हे असं बघा चिकन जास्त झालं याला कॉर्नफ्लॉवरला. एवढं सगळं चिकनचं करायचं असतंय, थोडं चिकन ठेवायचं असतंय.
काय ठेवून काय हे करत असतं का?
त्याला ही मेडिनेट झालेलं आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता योगिता करणार आहे.
काय झाले? काय झाले?
काय तर झालेलं आहे. हा मला गरीबाला येत नाही म्हणून काय चिडवते बघ. मेडिनेट मेडिनेट मॅरिनेट आहे काय?
मॅरिनेट.
बरोबर.
काय माहिती, माझं पण चुकलं असेल. <laughs>
तर झालं इथं त्याला शिजवू. काय झालं? झालं बघा, कळलं ओके मध्ये कार्यक्रम झाला.
अजून तळायला लागले.
एवढं खरं बोलायचं असतं का व्हिडिओ मध्ये? काय खोटं बोलायचं असतं, पण तो लागली खरं बोलायला. शिवच्या तोंडाला लागलं पाणी सुटायला इकडे. बरोबर आहे ना? त्याला लागते मोठी कढई. हो फुसक मोठी कढई लागते, त्या मोठ्या कढईशिवाय शिजत नसते. तळलं पाहिजे, असं वर तळलं पाहिजे,
वर तळलं पाहिजे.
पाण्यात तळलं पाहिजे मला ना आपोआप त्यालाच ग.
पवलं म्हणा की मग.
हा पळलं पाहिजे.
आता तर पोळलंच म्हणलं.
हा हे आपल्याला घेतले असं मस्तपैकी. आपलं आपलं म्हणलं खावं, तळल्याला कशाला खायचं उगं. होय तळलेलं दोन चार खायचं, तर हे खाऊन घेतो आपलं मस्तपैकी. होय चला आलेला आहे बावा. आणि ह्या दोघींना बघा केवढूसा दिला या. काय अगं असं का ग? हा खुशा हा एवढंच खा. तरी असं बावा तळ्याला बा झालेला आहे, योगितानं केलेला आहे मस्त छानपैकी. बघा खाऊन कसं झाला या.
पप्पा, तुमच्यातलं द्या तिला आता. इथं तळायला चालाय, तळून झालं का देते तुम्हाला.
खाऊन बघ आधी कसं झालाय बारका. शिवान, तू इकडे बस. चांगला झालाय, खा तर आधी.
मी तर
आहे का तू खायच्या आधीच? पोरं बी नाटके आहे.
खाल्ले.
चांगलं झालंय का? एक नंबर. या खायला मग सकाळ रविवारचं होय?
हम्म.